The new education institute Nashik संचलित यशोदा माता डायाबाई बिटको गर्ल्स हायस्कूल व ज्युनिअर कॉलेज, नाशिक या शाळेत आज शनिवार दिनांक 12 जुलै रोजी विज्ञान छंद मंडळाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून KTHM कॉलेजचे माजी प्राचार्य डॉक्टर किशोर पवार उपस्थित होते. सरस्वती पूजन व थोर शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विज्ञान छंद मंडळाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे यांचे शुभ हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आलाय. विज्ञान छंद मंडळाच्या प्रमुख चेतना टोपले यांनी प्रास्ताविकातून विज्ञान छंद मंडळाचे उद्दिष्ट सांगितले. विज्ञान विभाग प्रमुख मेघना देशपांडे यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. प्रमुख पाहुणे डॉक्टर किशोर पवार यांनी शालेय वैज्ञानिक माहिती व विविध उपक्रमांबाबत विचार व्यक्त केले. तसेच विद्यार्थिनींमध्ये विज्ञान दृष्टिकोन निर्माण व्हावा म्हणून काही वैज्ञानिक प्रयोग करून दाखवले व अंधश्रद्धा बाळगू नका, डोळस व्हा, विज्ञान दृष्टी ठेवून सुंदर सृष्टी निर्माण व्हावी असे आवाहन केले. विद्यार्थिनींनी व महिलांनी अंधश्रद्धेला बळी पडू नये यासाठी तुम्ही सर्वांनी विज्ञानाचा अभ्यास करून स्वतःला सिद्ध करावे असे आवाहन प्राध्यापक डॉक्टर किशोर पवार यांनी विद्यार्थिनींना केले. विज्ञाननिष्ठ व्हा, गुणवंत व्हा असा मोलाचा संदेश त्यांनी दिलाय. शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे यांनी दैनंदिन जीवनातील छोट्या छोट्या गोष्टीत विज्ञान असते, त्यातील कार्यकारण भाव समजून घ्या आणि खूप मोठे होऊन विज्ञाननिष्ठ बना असे सांगितले. कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन, उपाध्यक्ष प्रभाकर कुलकर्णी, सेक्रेटरी हेमंत बरकले, शालेय समिती चेअरमन रमेश महाशब्दे, अधीक्षिका मीना वाळुंजे यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात शाळेच्या मुख्याध्यापिका सविता कुशारे, उपमुख्याध्यापक राजेंद्र सोमवंशी व ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक मिलिंद कोठावदे, पर्यवेक्षिका सुषमा गवारे, गव्हर्निंग काउन्सिल सदस्य कैलास बागुल यांच्यासह सर्व विज्ञान शिक्षक व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. विज्ञान शिक्षिका व छंद मंडळाचे प्रमुख चेतना टोपले यांच्यासह प्रतिभा महाजन, मेघना देशपांडे, लता शिंदे, मीनाक्षी दौंड यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थिनींनी विज्ञानगीत सादर केले. सूत्रसंचालन मानसी पाटील हिने तर आभार लता शिंदे यांनी मानले. फलकलेखन कलाध्यापिका सायली मुळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी, प्रतिनिधी.
ते आता बरोबर वठणीवर आलेले आहे.